ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
रथसप्तमीचं औचित्य साधून बदलापूर मुरबाडमध्ये तब्बल 1 लाख विद्यार्थ्यांनी एकाच वेळी सूर्यनमस्कार घालत एक नवा विक्रम केलाय. आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून बदलापूर मुरबाड मतदारसंघातील 117 महाविद्यालय आणि 250 शाळांमध्ये हा उपक्रम राबवण्यात आलाय. 500 योग शिक्षकांनी प्रत्यक्ष आणि ऑनलाईन उपस्थित राहून या विद्यार्थ्यांना सूर्यनमस्काराचं मार्गदर्शन केलं. उत्तम आरोग्यासाठी सूर्यनमस्काराला अतिशय महत्त्व आहे. म्हणूनच रथसप्तमीचं औचित्य साधून बदलापूर, मुरबाड आणि कल्याण ग्रामीणमधील विविध शाळा आणि महाविद्यालयांमध्ये एकाच वेळी 1 लाख सूर्यनमस्कार या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमात आदर्श महाविद्यालय, बदलापूर हायस्कूल, कार्मेल हायस्कूल अशा सर्वच शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. यातून विद्यार्थ्यांमध्ये योगाबद्दल आवड निर्माण होईल आणि त्यांचं आरोग्य सुदृढ राहील असा विश्वास या निमित्ताने आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केलाय.
देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या स्वप्नातला भारत घडवणं हे खऱ्या अर्थाने विचार रथसप्तमीचं औचित्य साधून सूर्यनमस्कारांनी सुरुवात करून माझ्या मतदारसंघामध्ये, मुरबाड मतदारसंघामध्ये आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. यामध्ये मुंबई विद्यापीठ, आमचे डॉक्टर कुकरेजा यांनी खूप मोठ्या प्रमाणात मेहनत करून आज हे संपूर्ण जवळजवळ 250 शिक्षक, काही ऑनलाईन, अशा 117 कॉलेजेस, 250च्या वर शाळा असतील. माझं तर मत आज आकडा अजूनही पूर्ण वाढत जाईल. जवळजवळ 1 लाखापेक्षा अधिक विद्यार्थी आणि नागरिकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि खऱ्या अर्थाने ही सुरुवात एक चांगल्या प्रकारची होते आणि चांगल्या प्रकारचं सूर्यनमस्काराची सुरुवात आज केल्यामुळं वर्ष हे चांगलं जाईल असे मला विश्वास वाटतो. मी केवळ त्या ठिकाणी थांबणार नाही, राज्य सरकारला विनंती करणार आहे, आयुष मंत्रालयाच्या माध्यमातून सुद्धा विनंती करणार आहे, योग प्रशिक्षण हे कायमस्वरूपी सुरू राहावं, त्यासाठी संस्थांना, शाळांना मानधनावर शिक्षक नेमले जावेत आणि जेणेकरून विद्यार्थ्यांना हे कायमचं त्या ठिकाणी योगाचं ज्ञान मिळावं आणि देशाच्या पंतप्रधानांचं स्वप्न जे आहे सशक्त भारत, मजबूत भारत करण्यासाठी हातभार लावावा अशा प्रकारची विनंती करतो.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.